सध्याच्या सरकारविरोधात बोलू दिलं जात नाही, विचारवंतांची हत्या होते, पत्रकारांचा आवाज दाबला जातो, जनता महागाईनं होरपळली आहे. अशा वेळी धर्मनिरपेक्ष सरकार आणायचं असेल तर मतांचं विभाजन टाळा, एकीची वज्रमूठ बांधा. त्यासाठीच पुरोगामी विचार जपणाऱ्या Kolhapur ची जनता धनंजय महाडिकांना विजयी करेल असा विश्वास सुषमा अंधारे यांनी व्यक्त केला. धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी विचारेमाळ इथं आयोजित सभेत अंधारे यांनी भाजप सरकारवर हल्ला चढवला.
राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मित्रपक्षांच्या वतीनं खासदार धनंजय महाडिक Kolhapur लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. बुधवारी त्यांच्या प्रचारानिमित्त सदर बाजार आणि विचारेमाळ या परिसरात भव्य रॅली काढण्यात आली. त्यानंतर विचारेमाळ इथं कोपरा सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी नगरसेविका स्मिता माने यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्यामुळे गेल्या पाच वर्षात अनेक प्रश्न सुटल्याचं सांगितलं. Kolhapur लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आठ हजार कोटींचा निधी त्यांनी खेचून आणला. त्यामुळे पुन्हा खासदार महाडिक यांनाच विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केलं. देशाची घटना बदलण्याचा प्रयत्न मोदी सरकार करतंय. देशाचं संविधान आणि लोकशाही टिकवायची असेल तर पुरोगामी विचारांच्या काँग्रेस राष्ट्रवादी मित्रपक्षांच्या उमेदवाराला विजयी करणं गरजेचं असल्याचं प्राध्यापक जयंत पाटील म्हणाले. खासदार धनंजय महाडिक यांना विजयी करून राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांचे हात बळकट करण्याचं आवाहन त्यांनी केलं. आजवर महाडिकांच्या पाठबळावर ज्यांनी राजकारण केलं तेच आता विरोध करतायत. त्यांनी उघडपणे समोर यावं. माव्याच्या टपरीवर दिसणारे आणि सात नंतर not reachable असणाऱ्या विरोधी उमेदवाराला जनतेनं जागा दाखवून द्यावी. खासदार धनंजय महाडिक यांचा विजय निश्चित आहे, त्यासाठी कुठल्याही ज्योतिषाची गरज नसल्याचं माजी महापौर सुनील कदम यांनी सांगितलं. येणाऱ्या निवडणुकीत आपल्या मताचं दान महाडिक यांच्या पारड्यात टाका असं आवाहन माजी स्थायी समिती सभापती आदिल फरास यांनी केलं. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं तेच संविधान बदलण्याचे प्रयत्न होत आहेत. अशावेळी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसा जपणारे उमेदवार संसदेत पाठवणं गरजेचं असल्याचं शेख सुभान अली यांनी सांगितलं. देशातील दोन करोड बेरोजगारांना नोकरी देण्याचं आश्वासन दिलेलं सरकार आता तरुणांना भजी तळायला सांगतंय. विधानसभेला भाजपाला एकोणीस राज्यात बहुमत मिळालं तर संविधान बदललं जाईल. त्यामुळं खासदार धनंजय महाडिक यांच्यासारखे शिलेदार संसदेत पाठवणं आणि काँग्रेस राष्ट्रवादीचे हात बळकट करणं गरजेचं असल्याचं काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्टाईलमध्ये टीकात्मक भाषण करून त्यांनी उपस्थितांची वाहवा मिळवली. खासदार धनंजय महाडिक यांनी बोलताना गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामांची माहिती दिली. आपण विरोधी पक्षाचा खासदार असूनही संसदेच्या पटलावर अनेक प्रश्न मांडून विविध घटकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलाय.
तब्बल आठ हजार कोटींचा निधी खेचून आणून अनेक प्रलंबित कामं पूर्ण केली. खासदारकी म्हणजे अनुकंपा तत्वावरील नोकरी नाही किंवा जमिनीचा तुकडा नाही की ती वारसा हक्कानं नव्हे तर कर्तृत्वानं मिळते, असा टोला खासदार महाडिक यांनी लगावला. यावेळी शहराध्यक्ष आर के पोवार, देवस्थान समिती सदस्या संगीता खाडे, मारुती माने, नगरसेवक सत्यजित कदम, अर्चना पागर, कविता माने, माजी नगरसेवक तुकाराम तेरदाळकर, अमोल माने, परीक्षित पन्हाळकर, रामदास भाले, सुहास साळोखे, संजय कुराडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.